नमस्कार, दुपारची वेळ आहे आणि आमच्याच गावात आहे, शेतामध्ये आलोय. अ, तर हे अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचं नाव आहे तानाजी हलगेकर. तर धार्मिक सांस्कृतिक कार्य त्यांचा खूप मोठा म्हणजे अ, सहभाग असतोय आणि त- तर त्यांच्या शेतात साप आलाय. कसं काय दिसलं ते, कुणाला दिसलं?
ते बायका आले काम करायला.
तुम्हाला दिसलं काम करताना? अ, ओळखला? मागच्या वेळी पण पंधरा दिवसा पाठीमागे ह्यांच्याकडे साप आम्ही पकडला होता, सेम नागच होता आणि अशीच सिच्युएशन होती. मेर इथं बघू शकता, असे मेर असतात. शेतकऱ्यांना जास्त करून अशा अशा ह्या प्रॉब्लेमचा म्हणजे अ, स- सामना करावा लागतोय, कारण जिथं पाण्याचं ठिकाण, आता पाणी वगैरे शेताला पाजताना किंवा अ, शेतातलं काही काम करताना अ, खास करून शेतकऱ्यांना ह्या सापांचा सामना करावा लागतोय. आम्ही प्रत्येक वेळी म्हणतो शेतात तर साप राहायला पाहिजेत, पिकांचं जे नुकसान होतंय उंदरामुळे ते वाचतंय, पण अ, अशी सिच्युएशन होती की लोक घाबरतात, काम करायला सुद्धा घाबरतात, त्यामुळे मग साप पकडावे लागतात. सुद्धा एवढे साप पकडण्याची गरज वाटली नाही, कारण तो जाऊ दे म्हणून त्यांनी ट्राय करत होते, प्रयत्न करत होते, पण तो दोन वेळा दिसला आणि त्यामुळे मग त्यांनी आम्हाला बोलवले. आता साप सारखे दिसतात म्हणजे हा निव्वळ योगायोग आहे. स- आता आम्ही इथले पकडून साप नेणार, पण उंदरं जी आहे ती इथंच राहणार आणि त्याच्या मागे मग दुसरे साप सुद्धा येऊ शकतात आणि त्यामुळे अ, साप तुम्हाला दिसू शकतात. त्या- तर वर्षाला ह्यांचे अ, चार साप, चार पाच साप तरी आम्ही पकडतो, पण अ, असे योगायोग का, कारण उंदरं असल्यामुळे साप असे दिसून येणारच. तर ह्या बिळामध्ये साप गेला आणि सापानं नुकतंच इथं कात पण टाकली मित्रांनो, बघू शकता इथं कात आहे, ही कात अशी सापानं टाकले आणि ही नागाची कात आहे मित्रांनो. तर ह्या बिळामध्ये साप गेला, बघूया आता, मोठे मोठे बीळ असतात ते मेरेंमध्ये खांडून आता बघूया मिळतोय की नाही.
ते बघितलं नसेल.
हो, बघितली की आलेलं शेती पूर्ण.
इकडे गेला आणि आत.
इथंच आहे थांबा तुम्ही. त्या साईडला हे एवढं सगळं खांडलं आम्ही आणि बरोबर बिळं भरपूर होती, पण अं, साप दिसला महत्वाचा आहे. सगळ्यांचं सहकार्य मिळालं. तर इथं बघू शकता कशी बिळामध्ये साप राहतात, बघू शकता. पांढरा नाग सुद्धा याला ग्रामीण भाषेत म्हणतात मित्रांनो. आणि कसा आहे बघू शकता, आपण तो बाहेर येईल. नुकताच कात टाकलेला आहे, म्हणजे एकदम फ्रेश साप आहे, त्याला ओढणार नाही, स्वतःहून तो आता बाहेर येईल मित्र. फार मोठा साप आहे, असेच मोठे मोठे साप राहतात शेतामध्ये. आणि त्यांना उंदीर खाल्लाय बघ- बघू शकता, पोटात त्याच्या उंदीर आहे आणि उंदीर खाल्लाय सापानं. आणि त्याच्यामुळे ह्या दिवसात साप शीतनिद्रा वगैरे घेतात आणि त्यामुळे साप असे बिळामध्ये वगैरे शांत पडून राहतात. तर दिसला बरं झालं आणि मिळाला. म्हणजे आता एक साप पकडून का त्याच्यावरती काय तोडगा निघत नाही, असे भरपूर साप राहणारच, शेती आहे म्हणजे. पण मिळाला की एक माणसाला समाधान असते, खुशी होते आणि त्यामुळे ह्या समाधानासाठीच साप असे पकडावे लागतात. अंदाजे चार ते पाच वर्षाचा हा नाग आहे मित्रांनो, खूप मोठा आहे, बघू शकता. फणा काढत नाहीये, फणा न काढता सुद्धा ओळखता आलं पाहिजे. आता भरपूर असे साप दिसालेत, म्हणजे असं नाही की काही काही लोकांचा गैरसमज होतोय की तुम्हीच सोडलेले साप परत याले तिथं, असं कधी राहत नाही. आम्ही लांब जाऊन जंगलामध्ये सोडतो साप आणि त्यामुळे हाच साप आला हे सांगता येत नाही, कारण सापाची संख्या तुम्ही किती जरी पकडला तरी भरपूर साप आहेत, त्यामुळे तोच साप की आला हे चुकीचं आहे मित्रांनो. कारण सापा साप हा असा प्राणी आहे, त्याला मेमरी नाही आहे, एक मिनिटाच्या वरती त्याला काय घडलं ते कळत सुद्धा नाही. माणसा एवढा बुद्धिमान प्राणी हा नाही आहे, त्यामुळे त्याच जागी त्याचा बदला घ्यायला आला. आता आमच्या मागे किती साप यायला पाहिजेत, आम्ही रोज पकडतो, म्हणजे पकडणं म्हणजे त्याला टॉर्चर करणं झालं, लक्षात घ्या. आणि आमच्या मागे कितीतरी साप यायला पाहिजे, मग असं तसं काही होत नाही. तोच साप नसतोय तो, दुसरे बाकीचे साप आहेत आणि ते तुम्हाला चुकून दिसू शकतात. दोन महिन्यात तिसरा साप यांचा पकडत आहोत आम्ही मित्रांनो, आणि त्यामुळे त्यांच्या घराजवळ सुद्धा साप मिळाला आणि तो नागच मिळाला. जास्त करून अंधश्रद्धा नागाच्या विषयीच आहेत आपल्या देश आपल्यामध्ये, आणि त्यामुळे साप असतात, योगायोग आहे तो, साधा योगायोग आहे, बाकी त्याच्यामध्ये काय हे नाही. आणि सायंटिफिक रिझन आहे त्याच्या मागे सुद्धा, कारण उंदराच्या मागे मागावरती आपल्याशी काही देणं घेणं नसते त्यांचं. उंदीर खाण्यासाठी आणि राहायला खायला जागा मिळाली तर ते साप येणारच. सापांना नुकतंच काहीतरी खाल्लं असेल तर त्याचा जबडा थोडासा वाकडा होतोय, का म्हटलं तर त्याची जी त्वचा असते ती एकदम लवचिक असते आणि त्यामुळे त्याचा थोडासा ऊर्ध्वंश ज्याला म्हणतात, खालचं ओठ जे असतं ते थोडंसं वाकडं दिसत असेल तुम्हाला, त्यामुळे ते नंतर परत कॉन्ट्रॅक्ट होतंय, म्हणजे आहे त्या स्थितीला येतंय, पण आता नुकतंच खाल्लं त्यामुळे ते वाकडं दिसत असेल, बघू शकता. त्यामुळे किती लवचिक असतो साप, हा प्राणी फार लवचिक. तर ठीक आहे, सगळ्यांचा आभार, कारण मारले नाहीत शेतकरी जास्त करून मारायला बघतात कधी कधी घाबरून, आणि त्यामुळे आम्हाला असे साप शेतामध्ये सुद्धा पकडावे लागतात, पण यांनी मारलं नाही, त्यामुळे यांचा धन्यवाद. आणि सगळ्यांचा सहभाग सहभाग होता सापाला पकडण्यामध्ये. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. snakesaver Shivani जरूर फॉलो करा, सबस्क्राईब करा सापाबद्दलच्या वेगवेगळ्या माहितींसाठी, कारण जेवढी तुम्हाला माहिती होईल तेवढंच तुमचं जे भीती आहे सापाबद्दल ती दूर होईल, लक्षात घ्या. धन्यवाद.